216 अकोले विधानसभा मतदारसंघ. अकोले विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते किरण यमाजी लहामाटे. ते राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 73,958 इतकी होती. तर दुसरे उमेदवार अमित अशोक भांगरे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 68,402 इतकी होती. अकोले विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते किरण यमाजी लहामाटे. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 5,556 इतके होते. 217 संगमनेर विधानसभा मतदारसंघ. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते अमोल धोंडीबा खताळ. अमोल धोंडीबा खताळ हे शिवसेना पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,12,386 इतके होते. तर दुसरे उमेदवार होते बाळासाहेब भाऊसाहेब थोरात. बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,01,826 इतके होते. तर संगमनेर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते अमोल धोंडीबा खताळ. अमोल धोंडीबा खताळ यांना एकूण मिळालेले मताधिक्य 10,560 इतके होते.
218 शिर्डी विधानसभा मतदारसंघ. शिर्डी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,44,778 इतकी होती. तर दुसऱ्या उमेदवार होत्या प्रभावती जनार्दन घोंगरे. त्या काँग्रेस या पक्षाकडून लढल्या होत्या. त्यांना एकूण मिळालेली मते 74,496 इतकी होती. तर शिर्डी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते राधाकृष्ण विखे पाटील. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 70,282 इतके होते.
219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते आशुतोष अशोकराव काळे. आशुतोष अशोकराव काळे हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,61,147 इतकी होते. तर दुसरे उमेदवार होते वर्पे संदीप गोरक्षनाथ. वर्पे संदीप गोरक्षनाथ हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 36,523 इतकी होती. तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार आशुतोष अशोकराव काळे होते. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 1,24,624 इतके होते. 220 श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते हेमंत भुजंगराव ओडवे. हेमंत भुजंगराव ओडवे हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 66,099 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते भाऊसाहेब मल्हारी कांबळे. भाऊसाहेब मल्हारी कांबळे हे शिवसेना पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 52,726 इतके होते. तर या निवडणुकीमध्ये निवडून आलेले उमेदवार होते हेमंत भुजंगराव ओडवे. त्यांना एकूण मिळालेली मताधिक्य 13,373 इतके होते. 221 नेवासा विधानसभा मतदारसंघ. नेवासा विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते विठ्ठल वकीलराव लागे. विठ्ठल वकीलराव लागे हे शिवसेना या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 95,444 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते गडाख शंकरराव यशवंतराव. गडाख शंकरराव यशवंतराव हे शिवसेना ठाकरे गट या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 91,424 इतके होते. तर नेवासा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते विठ्ठल वकीलराव लागे. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 4021 इतके होते. 222 शेगाव विधानसभा मतदारसंघ. शेगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी होत्या मोनिका राजीव राजळे. मोनिका राजीव राजळे ह्या भाजप या पक्षाच्या तिकिटावर लढल्या होत्या. त्यांना एकूण मिळालेली मते 99,775 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते प्रतापराव बबनराव धांडगे. प्रतापराव बबनराव धांडगे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मते 80,732 इतकी होते. तर शेगाव विधानसभा मतदारसंघातून विजय झालेल्या उमेदवार होत्या मोनिका राजीव राजळे. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 19,043 इतके होते. 223 राहुरी विधानसभा मतदारसंघ. राहुरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते शिवाजीराव भानुदास कर्डिले. शिवाजीराव भानुदास कर्डिले हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,35,859 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते प्राजक्त प्रसादराव तनपुरे. प्राजक्त प्रसादराव तनपुरे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,01,372 इतकी होती. तर राहुरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते शिवाजीराव भानुदास कर्डिले. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 34,487 इतके होते. 224 पारनेर विधानसभा मतदारसंघ. पारनेर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते काशिनाथ महादू दाते सर. काशिनाथ महादू दाते सर हे राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,13,630 इतकी होती. तर दुसऱ्या उमेदवार होत्या राणी निलेश लंके. राणी निलेश लंके ह्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढल्या होत्या. त्यांना एकूण मिळालेले 1,12,104 इतके होते. तर पारनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते काशिनाथ माधू दाते सर. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 1526 इतके होते. 225 अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते संग्राम अरुण काका जगताप. संग्राम अरुण काका जगताप हे राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मते 1,18,636 इतके होते. तर दुसरे उमेदवार होते अभिषेक बाळासाहेब कळमकर. अभिषेक बाळासाहेब कळमकर हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मते 79,018 इतके होते. तर अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते संग्राम अरुण काका जगताप. संग्राम अरुण काका जगताप यांना एकूण मिळालेले मताधिक्य 39,618 इतके होते. 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते पाचपुते विक्रम बबनराव. पाचपुते विक्रम बबनराव हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 99,820 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते जगताप राहुल कर्डिलेराव. जगताप राहुल कर्डिलेराव हे अपक्ष होते. त्यांना एकूण मिळालेली मते 62,664 इतके होती. तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते पाचपुते विक्रम बबनराव. पाचपुते विक्रम बबनराव यांना एकूण मिळालेले मताधिक्य 37,156 इतके होते. 227 कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते रोहित राजेंद्र पवार. रोहित राजेंद्र पवार हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मते 1,27,676 इतके होते. तर दुसरे उमेदवार होते प्राध्यापक रामशंकर शिंदे. प्राध्यापक रामशंकर शिंदे हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,26,433 इतके होते. तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते रोहित राजेंद्र पवार. रोहित राजेंद्र पवार यांना एकूण मिळालेले मताधिक्य 1243 इतके होते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.